शुभ सकाळ मंडळी, कोकणकर एस के मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पिंपळी गावातून आलोय. चिपळूण काळा पिंपळी. या साईडला पूर्ण वाडीच आहे अशी. जुनी कौलारू घर आहे. पाऊस पडलाय. रात्री पाऊस डबक्यातून पडला. मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे. या साईडला पाऊस पडलाय बघा.
हो.
जाम भारी पाऊस पडलाय. स्वर्गनगरी कोकणातून. इकडे माझ्या बहिणीच्या घरात मध्ये. हा कोल्हापूर हवे. हवेच्या इथे आलोय. हा कोल्हापूर हवे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आय डीवर नवीन असेल फॉलो करा. कोकणकर एस के.